आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सिंचन घोटाळ्याप्रकरणी एफ आर आयमध्ये नाव दाखल असताना देखील सुनील तटकरे यांचे नाव का वगळण्यात आले? याबाबत सामाजिक कार्यकर्ते बबलू सय्यद यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मिळवली. त्यानुसार त्यांनी सुनील तटकरेंसह पंधरा जणांविरोधात मुंबई उच्च न्यायालयात फौजदारी रिट पिटिशन दाखल केली असून येत्या सात मे रोजी त्यावर न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार ऐन निवडणुकीत अडचणीत सापडले आहेत. सिंचन घोटाळ्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यांची कसून चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत करण्यात आली. मात्र सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने त्यांचे नाव चार्जशीटमधून वगळण्यात आले. याबाबत रोहा येथील सामाजिक कार्यकर्ते बबलू सय्यद यांनी सिंचन घोटाळ्याप्रकरणी माहितीच्या अधिकारात माहिती मिळवली. त्यामुळे सत्य समोर आले. मिळालेल्या पुराव्याच्या आधारे भ्रष्टाचार करणाऱ्या सुनील तटकरे यांच्या विरोधात तक्रार असताना हे प्रकरण दाबण्यात आले असल्याचा आरोप सय्यद यांनी केला आहे. याशिवाय राष्ट्रवादीमधील एका कार्यकर्त्याच्या सांगण्यावरून या प्रकरणाचा पाठपुरावा केला व संबंधित कागदपत्रे मिळवण्यात आली असून मुंबई उच्च न्यायालयात तटकरे यांच्या विरोधात फौजदारी रिट पिटिशन दाखल करण्यात आले असल्याचेही सय्यद यांनी सांगितले. तटकरेंना मतदान करू नका, बबलू सय्यद यांचे आवाहन. काँग्रेस व राष्ट्रवादीची युती असताना सुनील तटकरे यांनी युतीचा भंग करून रवी पाटील यांना निवडणुकीत पाडले. त्यांचा मुलगा माजी आमदार अनिकेत तटकरे यांना निवडून दिले. दरम्यान माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दत्तक घेतलेली ग्रामपंचायत स्वतःच्या पक्षाच्या ताब्यात घेतली. या निवडणुकीत भाजपचे कार्यकर्ते तटकरेंना मदत करीत आहेत. लोकसभेनंतर विधानसभेत युती होणार नाही, त्यामुळे आपले अमूल्य मत तटकरेंना देऊ नका, असे आवाहन भाजप कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते बबलू सय्यद यांनी केले आहे.
नाही नाही त्यांची आपण स्टडी केलेली आहे, त्यापेक्षा त्यांच्या जवळच जाणे नाही. कारण बघा, या भागात लोक त्यांच्या कट्टर विरोधात होते. आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे फाउंडर मेंबर आमचा घराणा, पण आम्ही नंतर त्यांच्या गोड भाषेला बोलून आमची फॅमिली त्यांच्या सोबत गेली. गेल्यामुळे इथल्या लोकांशी आमचा वैर आला, मारामाऱ्या झाल्या, भानगडी झाल्या, आमचं नुकसान झाला. आणि जेव्हा आम्ही व्यवस्थित आहोत हे कळल्याच्या नंतर मग ते आमच्या बरोबरच्या लोकांना जवळ घेऊन आमच्या उरावर बसवायला लागले हळूहळू.
अहो, एक पंचायतमध्ये आम्ही काय करणार होतो का? आम्ही काय आमदार किंवा खासदारकी लढवत नव्हतो तुमच्या विरोधात, पण त्याच ग्रामस्थांना ते सांगायचे हो की ते मुसलमान तुम्हाला आटपत नाही काय. मग ते शेवटी ते लोन वाढत जातं ना. आणि एक मुसलमान आमचा अति उत्साही, त्यांनी मार खाल्ला त्यांच्या नादी लागून, आणि ज्यांनी मारलं त्यांना त्यांनी पक्षात घेतलं, तो अजून त्यांच्यासोबत आहे. ते कधी मुसलमानांना उपयोगी पडलेलं नाही. काही दिवसापूर्वी इथं समाजकंटकांनी आमच्या धार्मिक पुस्तकं जाळली होती त्यांच्या घरापासून पन्नास फुटावर. ते माणूस काय पुढेच नाही आला. तो कुठल्या पिक्चर मध्ये तो आहे ना, तो गायब होतो तो इंडिया सारखे. मग अशोक साबळे आमदार होते का नाही आठवत नाही, त्यांनी येऊन तो प्रकरण हँडल केला. आम्ही आहोत किती इथे? आता इथला समाज, बहुजन समाज अतिशय चांगला आहे, आम्हाला त्रास नाही त्यांचं, पण ह्यांच्यासोबत गेल्यामुळे आम्हाला लोकांना किती त्रास झालाय ते आम्हाला माहिती. बरं, ह्यांची केस नाही कोणावर, ह्यांच्यावर कोणाची केस नाही, हे रातोरात मिटवतात. अलिबागचं उदाहरण तुम्ही बघितलं. आता काही दिवसापूर्वी काहीतरी घडलं, कळलं, केस झाली नाही झाली, पण ते कन्फर्म नाही काय झालं ते, पण काहीतरी घडलं. जे दाखल केलेलं आहे ते सुनील तटकरे जे बोलले ते अर्धसत्य बोलले. पिटिशन दाखल आहे त्यांच्यावर, ठाणा एसीबी कोर्टात एफ आय आर होती, त्यांनी ते नंतर काय मॅनेज केलं हा शब्द वापरायला हरकत नाही, मॅनेज करून चार्जशीटमध्ये नाव न येण्याची व्यवस्था केली. त्यावेळी सुनील तटकरे बोलतात ना, ते नेहमी अर्धसत्य बोलतात. आता चार्जशीटमध्ये नाव न आल्यामुळे मी रिट पिटिशन मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलं, कारण त्यांनी सही केली त्या एका कामावर आणि त्याच्यासोबत ज्या अधिकाऱ्यांनी सही केली त्यांच्यावर चार्जशीट दाखल झालं, आणि ह्यांच्यावर कसं नाही चार्जशीट दाखल? यांच्यावर चार्जशीट दाखल व्हायला पाहिजे होतं, कारण का की जो सही करतो त्याच कागदावर तो दुसऱ्याची सही. मग ते अधिकारी सगळे झाले, तुम्हाला मी कागद देतो, एफ I आरची नक्कल देतो आणि चार्जशीटमध्ये नाव नाही. आणि हे प्रकरण मी एका मोठ्या विधितज्ञामार्फत एक तीन महिने हाताळत होतो, तेव्हा ती केस बसली. आता ते निवडणुकीच्या तोंडावर अर्ध खरं अर्ध खोटं बोलतायत, त्यात काय अर्थ नाही त्यांच्या. आणि परत ते म्हणतायत मी डिफेमेशन करेन. डिफेमेशन कराच बोला, माझ्यावर सोळा सोळा माझ्या केसेस चालू आहेत, एक सतरावी मला हँडल करावं लागेल, त्यात मला नवीन नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून शेतकरी कामगार पक्षाला उतरती कळा लागली तेव्हापासून आम्ही तुमच्या सोबत आलो ना, तेव्हा आम्हाला कोर्ट कचेरीच बघायला मिळाली. कारण तुम्ही राजकारणात जसं स्पीड पकडलात तिथं या तालुक्यातला सर्वात शांतता प्रिय समाज असेल तर कुणबी. त्या समाजात थोडंसं चलबिलता आली, आणि त्या लोकांचे आमचे वाद चालू झाले. आमचं गावात चांगले संबंध होते. कुणबी समाज नव्याण्णव टक्के, आम्ही एक टक्का असताना ती लोक आम्हाला घरच्यासारखी वागणूक द्यायची. नंतर हे लोक सांगायला लागले, अरे तो एक मुसलमानाचं घर तुम्हाला आवडत नाही काय? अशाने तरुणांना त्यांना भडकवले. आमच्या विरोधात वादविवाद झाले, शेकडो केसेस झाल्या. चौऱ्याऐंशी पासून आतापर्यंत मी शंभर केसेस हँडल केल्या. तर ह्यांच्या या केसीचा मी विचारच करत नाही. त्यांनी करावं जर सत्य असेल तर, नाही तर खोट्या केसी कशा करतात तर मला पण माहिती आहे आणि त्यांना पण माहिती आहे. सत्यावर त्यांनी ते करावं असं काही माझं म्हणणं नाही. हो, त्यात काय माझं उचला बोला. चन घोटाळ्यात जे सुनील तटकरे जे बोलले ती केस बरोबर आहे, पण ते म्हणतात ना की माझी एफ I R मध्ये नाव नाही. तर आता तुम्हाला एफ I R number देतो आणि त्यांचं काय नाव आहे ते फोटो काढा आणि त्यांना पाठवा. हा, त्यामुळे मी काय खोटं काय केलेलं नाही. ते त्यांना काय करायचं ते करू दे, मग मला काय करायचं ते मी करणार आहे. तर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. ते आरोप झाल्याच्या नंतर त्यांच्यावर एफ I R झाली. एफ I R झाल्याच्या नंतर तुमच्यावर एफ I R झाली तर ती एफ I आरच्या नंतर चार्जशीट मध्ये नाव येणे क्रम प्राप्त आहे. आणि चार्जशीट मध्ये नाव नसेल टाकायचं तर त्याला कारण मजबूत कोर्टाला द्यावी लागतात. तर ते सगळी कागदपत्र आरटीआय मधून मी काढली, त्यात कुठेच असं कागद नाही की यांचं नाव का वगळलं त्याचं कारण द्यायला. आणि ते मला लक्षात नाही आलं, मग माझ्या वकिलांनी ते सगळं काढलं नेटवरून, त्यात पण असं कुठं कारण नाही. तर त्यामुळे माझं म्हणणं आहे की सगळं मॅनेज करून केलेलं आहे काम. दाखवतो मी त्यांचे पाच सहा प्रकरण. आता ते काय म्हणतात, सोळा का सतराचं म्हणतात ना, हे त्याच्या सोळा का सतराचं काय म्हणत होते ना, कितीचं म्हणत होते ते? हा, तर तेव्हाच नाही ते, ते आता एफ I R मध्ये बघा, ते त्याच्यानंतरच आहे ते प्रकरण. ते बोलतात, बोललो ना, अर्ध सत्य बोलतात ते नेहमी, ते कधी खरं बोलत नाही व्यवस्थित. पण ते आम्हाला अनुभव आहे. तुम्ही लोक आत्ता बघितलं असेल त्या सुनील तटकरे यांना, आम्ही त्यांना आज पन्नास वर्ष ओळखतो, ते आमच्याच गावातले आहेत. ते कधी काय बोलतात, कधी काय बोलतात, आमच्या इतकं कोण जाणत नाही. ते मुसलमान आवडत नाही त्यांना, दलित समाज आवडत नाही. त्यांच्या नादी लागून एका मुसलमान अति अतिशय म्हणजे जोरात एक मुस्लिम नेता होता इथे आमच्या इथे, त्यांच्या नादी लागून त्याला बेदम नाक्यावर मार खावा लागला होता, शेका पक्षाच्या लोकांनी मारला होता. आणि त्यांनी त्या मारणाऱ्या लोकांनाच पक्षात घेतला, मदत तर अजिबात केली नाही. आता बघा त्यांच्यावर कधी केसेस झाले का हो त्या घराण्यावर? हा, अलिबागला जयंत पाटलांनी पत्रकाराला काय मारहाण काय धक्काबुक्की केली होती आम्ही ऐकलं, जयंत पाटलावर केस झाली, यांच्यावर केस झाली नाही. मग हे जादूच्या कांडीसारखं गायब होतात, यांच्यावर केसेस होत नाही.
आहे ना तुम्हाला माहिती, तुम्ही पण पत्रकार आहात ना. कुठल्या पत्रकाराला मारहाण केली? जयंत पाटील आणि हे सोबत होते. हे त्यातनं काय, यांच्यावर केसेस नाही, यांच्या शब्दावर शेकडो केसेस लोकांवर झाल्या. अहो, यांच्या भूलथापांना भिवून शेकडो लोक ना शिक्षा झाली, केसेस चालू आहेत, काही लोक मेली, काही लोक जेलमध्ये जन्मठेप भोगतात. यांच्यावर कधीच बाप बेटर केस नाही. काढा ना बाहेर. कुठे जातात म्हणजे ते म्हणतात अलिबागला. अलिबागला पण मी तुमचे जितके मित्र आहेत त्यांना भेटायला गेलो, ठाण्याला तुमच्या मित्रांनाच भेटायला गेलो, पुण्याला तुमच्या मित्रांना भेटायला गेलो. तुमचे मित्र आहेत ते आमचे पण मित्र आहेत, आम्हाला बोलवतात ना, खास बोलवतात. त्यामुळे काय विशेष नाही. कुठे भेटायला गेलो म्हणजे तुम्ही कुठं कुठं जायचं ते आम्ही कधी बोललो नाही. ते आम्ही जाणारच, कारण तुमचा तुमच्या मुलाचा आम्हाला भयानक त्रास झाला. आम्हाला मुसलमान म्हणून तुम्ही तुमच्या मुलांनी त्रास दिलेला आहे ग्रामपंचायत पूर्वीमध्ये. त्या लोकांना तुम्ही तुमच्या मुलांनी काय काय बोलले ते आम्हाला माहिती आहे. मग तुमच्याबद्दल तरी आम्ही काय सहानुभूती ठेवावी? तुमच्यामुळे आमच्या लोकांवर केसेस झाल्या, का करावी? तुम्हाला जे काय करायचं ते करा, आम्हाला पण काय करायचं ते आम्ही तयारी करूनच ठेवलेली आहे. सुद्धा होईल ना. तुम्हाला आता ही माझी बाईट संपल्यावर तुम्ही ह्याच मोबाईलवर देतोय ते यांचे फोटो काढा ना तुम्ही आणि त्यांना पाठवा ना. ते बोलतात त्याच्यावर तुम्ही जाऊ नका, ते गोड गोड बोलतात फक्त माणसाशी, पण जे करायचं तेच करतात. दाखवली नाही, मी पत्रकार परिषद बघितली, आता दहा कागद मी पेपराचे गुंडाळून आणेन आणि हे आहे पण मी आता देत नाही. अरे तुम्ही का म्हणताय की न्याय न्यायालयात प्रलंबित आहे? तुम्हाला नोटीस आली नाही म्हणताय ना तुम्ही, तुम्हाला नोटीस आली नाही ना, मग तुम्ही पत्र कशाला? मी नोटीस न येता पत्र देतोय तुम्हाला. ते जुनी स्टाईल झाली पुढाऱ्यांची की पेपर असे लपटायचे आणि हे आहेत पण मी देणार नाही नंतर देणो, पण ते काही नसतं, रद्दी पेपर असतं हातात. मी.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.